आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B News.
मुरगूडमध्ये श्री महादेव गणेश तरुण मंडळाचा भव्य आगमन सोहळा. मुरगुड शहरात श्री महादेव गणेश तरुण मंडळ महादेव गल्लीचा पहिला गणेश आगमन सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी मंडळाचे प्रमुख मान्यवर प्रवीणसिंह पाटील दादा, दगडू शेनवी, दीपक शिंदे, नामदेव भांदिगरे, राजू आमटे यांच्यासह मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. गेली तब्बल पंचावन्न वर्ष या मंडळाकडून विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असून शहरातील कोणी व्यक्ती मयत झाल्यास मोफत जळण वाटप ही अत्यंत उपयुक्त सेवा मंडळाकडून केली जाते. याशिवाय रक्तदान शिबिरे, आरोग्य तपासणी शिबिरे अशा अनेक उपक्रमातून मंडळ आपली सामाजिक जबाबदारी पार पाडत आहे. यावर्षीच्या आगमन सोहळ्याची शोभा विद्युत रोषणाई व नेत्रदीपक आतिषबाजीने अधिक खुलली. पारंपरिक वेशभूषेमध्ये आणि भक्तिमय वातावरणात गणरायाचे स्वागत करण्यात आलं. गणेश उत्सवातही सामाजिक कार्याला प्राधान्य देण्याची परंपरा कायम ठेवणारे हे मंडळ मुरगुडकरांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.